ते गाड्या दाखव. पलीकडे जा की.
दोन तीनच आहे म्हणून कसं करायचं गाडी?
हे गाड्या दाखव.
जवळ ये जरा, लांब नको काढू.
तुम्ही बोलायचं.
मी बोलते, मग तुम्ही बोला.
जय शिवराय. तुम्हा सर्वांना वाटत होतं, तुम्ही बऱ्याच जणांनी कमेंटद्वारे सुद्धा विचारलं होतं की तुम्ही हॉटेल बंद केलं का? तर सांगायला अतिशय वाईट वाटत होतं. आज देखील डोळ्यामध्ये पाणी येतं, कारण प्रिन्स हॉटेलने भरपूर दिलं. ते करत असताना आज आपण एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये त्याचं रूपांतर करतो. ज्या अशा मोठ्या गाड्या आहेत, त्या गाड्यांसाठी आपण, परंतु झालं काय, प्रॉब्लेम असा झाला होता की डॉक्टरांनी मला एक 6 महिन्याची रेस्ट सांगितली होती आणि मग त्याच्यानंतर ना आपण बनवत आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही पाहताय, हे जे हॉटेल बनवलेलं आहे हे अतिशय फॅमिलीसाठी आणि आपले जे ट्रक बांधव आहेत ह्या सर्वांसाठी आपण चांगल्या पद्धतीने करत आहोत. तर आतमध्ये या, दाखवतो तुम्हाला. ह्या बाजूचा जो पोर्शन आहे तो आपण बर्थडे पार्टी असेल, डोहाळे जेवण असेल किंवा लग्नाचं काही कार्य असेल त्याच्यासाठी देखील करणार आहे. आणि हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. फक्त तुम्ही आमच्याकडनं जेवण घ्यायचं आणि तुम्हाला इथं पूर्णपणे सुखसुविधा मिळल्या जातील. ह्याचं भाडं घेणार नाही आपण. त्याच्यानंतर ना आतमध्ये फॅमिलीसाठी हॉल तयार केलेला आहे या बाजूला देखील. तर या हॉलमध्ये फॅमिली जे असेल ते जेवणासाठी असेल. इकडे झाडं आहेत, त्या झाडांखाली सुद्धा आपण अजून एक बनवतोय. ह्या 5 दिवसामध्ये हे पूर्ण बनवलं जाणार आहे बाहेरचं पण. आतमध्ये अशा पद्धतीने इकडं या बाजूला देखील गाड्यांसाठी पार्किंग केलेलं आहे. इकडे पण गाड्या आत्ता लागलेल्याच आहेत. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर हा फॅमिली हॉल आहे, पूर्णपणे कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. इथं आल्याच्या नंतर आपला जो काउंटरचा जो पोर्शन आहे तो काउंटरचा पोर्शन देखील आपण या ठिकाणी जे म्हणतो ना की तुम्हाला आल्याच्या नंतर वेटिंग जो हॉल असतो, वेटिंग हॉलसाठी देखील आपण इथे केलेला आहे. त्याच्यानंतर ना या बाजूला देखील आतमध्ये गेल्याच्यानंतर एक हॉल आहे. या बाजूला टॉयलेट वॉशरूम देखील इकडं पण आहे, इकडं पण आहे. तसेच इकडचा जो मोठा हॉल आहे तर ह्या हॉलमध्ये आपण बाजा वगैरे लावण्याचं, टेबल वगैरे लावण्याचं हे देखील इथं करणार आहोत. तसंच ह्या बाजूला जो किचन आहे ते किचनचं सुद्धा इकडं भरपूर प्रमाणामध्ये आहे, भट्टी आहे. ह्या पद्धतीने असं आता काम चालूच आहे, आमचं मटेरियल लावायचं काम चालूच आहे सगळं. तुम्ही पाहताय पूर्णपणे दाखवतोय आम्ही सगळं. अशा पद्धतीने चालू आहे काम. काही आचारी मंडळी आहेत, काही वेटर आहेत, जे प्रत्येकाचं सेक्शन ज्याला त्याला सगळ्यांना कालच समजून सांगितलं. रात्री 3 वाजेपर्यंत इथंच होतो. हे उरकलं, ते बिबट्याचं पण तुम्ही पाहिलंच असेल खरं तेसला. आणि मग आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सांभाळायची ती तयारी चालू आहे. आतमध्ये ह्या रूममध्ये सगळी जे काही मुलं आलेली आहेत कामाला, वेटर, आचारी, वस्ताद जे ते आहेत ते त्यांचं आतमध्ये सगळ्यांचं बोलणं चाललेलं आहे.
4 मिनिट.
तर बाकीचं सगळं तुम्हाला सांगेलच वैशाली.
नवीन वर्षांच्या सगळ्याला खूप खूप शुभेच्छा, पाडव्याच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर नवीन वर्षाचं नवीन हॉटेल चालू केलं. आपलं प्रिन्स हॉटेल पहिलं चालू होतं, काही दिवसापूर्वी बंद राहिलं होतं. तर आज सुरुवात केली नवीन वर्ष, नवीन हॉटेल पण चालू केलं आहे. हॉटेलचं नाव पंजाबी ढाबा आहे असं. तर पहिलं पण चालूच होतं, आत्ता पण चालूच आहे, पण त्यांचं त्यांचं काय चाललंय करतात ते. तर आपण सुरुवात नवीन केली आणि ह्यांनी तुम्हाला सगळं सांगितलंच, हॉटेलचं सगळी माहिती दिली, बघितली. तर आजपासून हॉटेल चालू आहे, आपलं नवीन व्यवसाय चालू झाला. गाडीचं पण त्यांनी केलं होतं, काही कारणामुळे ते हॉटेल प्रिन्स हॉटेलने खूप साथ दिली आम्हाला, पण काय करायचं, काय कारणामुळे ते बंद ठेवलं, त्यामुळं 6-7 महिने त्यांनी काढले असेच गाडीवर ह्याच्यावर त्याच्यावर. आणि आता हे अजून आम्हाला स्वप्न करण्यासाठी खरंच हॉटेल म्हणजे आम्हाला लक्की आहे, हॉटेलच त्यांना व्यवसाय हा त्यांना हे होतो, म्हणजे त्या गाड्या बिड्या हॉटेल पण दिवस आम्ही पासून सुरुवात करणार आहे. तर सगळ्याला नमस्कार, पाडव्याच्या एकदा अजून शुभेच्छा.